दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सदरचा मुद्देमाल आम्ही हा नष्ट करत आहोत. दोन पंचांसमक्ष सदरचा मुद्देमाल हा आम्ही नष्ट करत आहोत.
इकडे रे बनव.
लोटा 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 लोटा.
जंगलामध्ये निर्जन ठिकाणी बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टीची दारू बनवण्यासाठी भट्टी लावून गावठी दारू तयार होत असल्याची व दारूची अवैध विक्री होत असल्याची माहिती पनवेल तालुका पोलिसांना मिळाली. यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. तालुक्यातील नागपाल यांच्या फार्म हाऊसच्या पश्चिम कुंपणाला लागून असलेल्या जंगलातील आंब्याच्या झाडाखाली लहुचीवाडी येथे निर्जन ठिकाणी धाड टाकण्यात आली. पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक हर्षद राजपूत, पोलीस हवालदार समीर तांडेल, पोलीस नाईक सचिन होळकर, पोलीस शिपाई राजकुमार सोनकांबळे, भीमराव खताळ आदींच्या पथकाने घटनास्थळी जात ही कारवाई केली. यावेळी पोलिसांनी त्या ठिकाणी सापडलेली सुमारे 40,000 रुपये किमतीची गावठी दारू, दारू बनवण्याचे साहित्य नष्ट केले. यावेळी ड्रममध्ये दारू भरून ठेवल्याचे निदर्शनास आले. त्यावेळी पोलीस पथकाने धारदार कोयत्याने या ड्रमवर मारत दारू जागीच खाली सांडली आणि गावठी दारूची विल्हेवाट लावली. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.